मित्रांनो, ही तोफ बघून तुमच्या लक्षात आलेलं आहे की हा किल्ले पन्हाळगड आहे. खूप छान असा हा पन्हाळगड आहे. हा आहे तीन दरवाजा. हा बाहेरून खूप सुंदर आहे. बाहेरून खूप अशी सुंदर त्याची तटबंदी आहे आणि ह्याच्या आतमध्ये असा छानसा गाभारा आहे. हा पहिला दरवाजानंतर हा समोरचा दुसरा दरवाजा, हा आहे तिसरा दरवाजा. मित्रांनो, खूप छान अशी याच्यावरती नक्षीकाम केलेलं आहे. हा दिसायलाही खूप सुंदर आहे. मित्रांनो, हे एक असं ठिकाण आहे की जिथे आपले मावळे तलवारींना धार लावायचे, तलवारींना धार लावणारे आणि समोरही बसायची बैठक व्यवस्था असा छान आहे आतून पन्हाळगड किल्ला. इथून पुढे जात असताना ह्या ही आहे पन्हाळ्याची बावडी. बावडी म्हणजे विहीर. मित्रांनो, ही विहीर अशी आहे की या विहिरीला एकूण तीन माळे आहेत आणि हा पन्हाळ्याचा सुंदर निसर्गरम्य वा ढगाळ वातावरण. पावसाळ्यात पन्हाळ्याला एक वेळ तरी अवश्य भेट द्या.